Hi guys, welcome back to Chavan Sisters.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत बीचवर, समुंदर किनारे.
फिरायला चाललोय after 3 days spending in village.
And look, हमारा गाव.
This beauty.
Beauty, nature beauty.
आज आम्ही एकदम तयार झालो. असं वाटतं खूप दिवसानंतर मी तयार झाले, लिपस्टिक लावली.
अँड आता स्कार्फ वगैरे ओढला because sunrays. आणि चला भेटू आम्ही, because इथे तर काही सोर्स नाही आहे ट्रॅव्हलिंगचा. We only have टमटम and bus. So त्याच्यामुळे आम्ही आता बस नाही तर टमटम काय अवेलेबल आहे ते बघतो आणि बीचवर पोचणार आणि कोणता बीच ते मी तुम्हाला दाखवेन. आम्ही चालत चालत आलो, हा आमच्या मागून आमच्या रस्त्याने पण नाही आला.
आम्हाला काय नाही सांगितलं?
मी बोलली ना, जंगलातून उड्या मारत मारत आलाय.
हे भगवान, ऐसा कैसा हो सकता है?
तू फिरतो तिकडे गावात, आम्हाला काय माहिती?
भाई, म्हणजे काय संबंध? तरी मी बोलली सोनलला की तो बा वैभवच आहे.
जाऊन चला पटकन. खाली जाऊनच जायचं, त्याच्या पण खाली जायचं.
त्याच्या पण खाली जायचं. आमची काय एक्सरसाइज इथेच होत आहे या काकांच्या स्कूटीवर. हा बघ इथे गायस, हे जेवढं पण शेत दिसतंय ना, ते सगळं आमचं आहे.
हे नाही, ते त्या साईडचं.
त्याचं त्या साईडचं आहे, त्या साईडचं आहे ना. हे दिसतंय ह्या पलीकडचं, ते सगळं आमचं आहे. क्रिशाला नाही माहिती. आता समजलं काय? या साईडचं आपलं आहे सगळं. तुला काय बांधायचं असेल फार्म हाऊस बिम हाऊस तर सांग.
नको, राहून दे, एवढं लांबी नाही
बघ, विहीर पण येते बाजूलाच, मस्त होईल. पण आता इथे आम्ही शेती करणार आहोत. इथे सगळे आमची शेती होणार आहे.
चिक्कूच्या झाडाची.
सो कोणाला भात लावणी वगैरे करायला यायचं असेल ते येऊ शकतं इथे. Welcome. काकांनी सांगितलं आम्हाला की गाडी इथे येणार आहे. बरं झालं त्यांनी सांगितलं, नाही तर आम्ही अजून पुढे पुढे जाणार होतो. आणि ते बघू शकता, स्कूल आहे आणि स्कूलमध्ये स्टुडंट्स आहेत. सुट्टी नाही यांना?
पॅरेंट्स मीटिंग आहे वाटतं.
मराठी शाळेला सुट्टी नाही.
बस आलेली आहे.
बस आली.
एवढे दिवस इथपर्यंत बस नव्हती, आज आली.
आजच आली आम्ही आल्यावर. आजच चालत.
How lucky we are. आता ती गोल फिरेल आणि मग थांबेल. हे काका भेटले म्हणून आम्ही ऑटोने आता फायनली चाललेलो आहोत.
एसी एसीत चाललोय.
फुल कूलिंग, फॅन बी. इथे वैभव पुढे, सोनल इथे बसलेली आहे, इथे मम्मी आणि मी इथे. दोन हलक्या पोरी.
हलक्यात बसवलंय दोन हलक्या पोरींना.
आणि फायनली आम्ही डायरेक्टली बीच वर पोहोचणार आहोत आणि आम्ही चाललेलो आहोत Shrivardhan beach.
जाऊन तिथे पाण्यात मजा करणार आता. आता एवढा वेळ आपल्याला असंच बसायचं आहे. पाऊस जास्त.
Guys, we are in Shrivardhan.
Beach वर आम्ही आलेलो आहोत.
Oh my God. बाबा, काय लाटा आहेत कुठपर्यंत.
भारी.
ते बोलले त्या बाजूला चला, त्या बाजूला जाऊया.
हे बाजूला बोललो ना का?
वाव, काय लोकेशन आहे ना मम्मा, किती मस्त आहे ना.
हा. नाही.
हा, सेफ्टी बरोबर आहे ना, जास्त पुढे बिडे जातात. हा, ते सगळं ह्याने बनवलंय ना, वेस्टेजने. अरे तू कॅमल राईड पण आहे. कोणाला कॅमल राईड करायची? इथे मस्त सावलीत, खूप जवळपर्यंत पाणी आहे.
पुढे.
पण हे बीच सी शोरला खूप जास्त घाण आहे आणि मी रिव्ह्यू मध्ये वाचलेलं एकदम cleanest beach, but I don't think so cleanest beach, the honest review.
आज चिकन किती आहे यात? बाबा चिकन आहे यात.
But खूप भारी वाटतंय Shrivardhan बीच, मस्त. कुठल्याही बीचला छानच वाटतं because शांतता वाटते, पीस. आणि इथे दोन कपल्स आलेले, हे बघा.
एवढ्या मजा घेऊन आले आता ते. फोटो काढ.
हो, कशी खेळतायत. हे काय घर, कोणतं घर, किसका घर है वो?
चटके लागतात तुम्हाला? नाही लागत चटके?
क्रिशा, तुम्हा दोघीं
पायाला चटके नाही लागत?
नाही लागत बोलतो.
माती तापलेली नाही.
तापलेली नाहीये.
माती तापलेली नाहीये.
नाहीये का? तापलेली नाहीये.
मग काय तापलेली नाहीये तर. बाबा, किती लोक आहेत तिथे तर. सो बोला, कसं वाटतंय तुम्हाला श्रीवर्धनच्या बीचला येऊन?
जाम भारी, जाम भारी वाटतंय.
Guys, वैभव आणि मम्मी बहुत बहुत बघू शकता कुठपर्यंत पाणी आहे, खूप फोर्सने येत आहे. माझी खूप जास्त इच्छा होती की Shrivardhan beachला यायची, because आमचं गाव इथे जवळच आहे, बट स्टील आम्ही आलो नव्हतो इतके वर. आम्ही गावीच येत नाही मुळात, सो त्याच्यामुळे आम्ही इथे आलो सुद्धा नव्हतो. बट फायनली माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मला इतका आनंद झालेला आहे, काय सांगू, खूप जास्त आनंद झालेला आहे. हा मम्मा, माझी इच्छा पूर्ण झाली आहे म्हणून.
तर गोळावाला बघतो आहे का, गोळा खायचाय मला.
हिला गोळा खायचा आहे, मला पण खायचंय. सो बघूया. सो thank you आई
Thank you, thank you.
<laughs> आम्हाला घेऊन आल्याबद्दल.
मला घाबरवती जातो का?
<laughs> आई बोलते मला घाबरवलं. आईने एवढा जीव काढलाय ना आमचा, आईचा आम्ही काढलाय, बट तिचा पण आम्ही काढलाय आणि तिने पण आमचा काढलाय, कारण की आम्ही पाण्यात जात होतो आणि ती ओरडत होती, ते पण बरोबरच आहे. जास्त आत जाणं पण चुकीचं आहे. आम्ही तर काट्यावर, you know creators life, आम्ही फक्त व्हिडिओसाठी, बट व्हिडिओ नंतर हे फर्स्ट टाइम आम्ही एवढा एन्जॉय पण केलंय, फक्त व्हिडिओसाठी नाही तर आम्ही एन्जॉय पण केलंय. ह्यावेळेला खूप मजा आली, पण आम्ही जास्त पाण्यात खोल नाही गेलो, कारण की श्रीवर्धनचीच न्यूज वाचलेली आणि कुठलीही बीचची जास्त आत जाणं धोकादायकच आहे. सो स्टे सेफ, असं थोडक्यातच मजा घ्यायची असते कोणत्याही गोष्टीची आणि त्यातच आनंद आणायचा असतो. जास्त डीपमध्ये आनंद घेण्यासाठी जाल ना, कस डीप जाल. So stay safe. चला बाय गाईज, भेटूया पुढे खाताना पिताना. राईड्स का बंद आहेत वाटतं? इव्हनिंगला हे राईड्स वगैरे सगळे चालू होतात. बोर्ड बघा कशी होतं.
पण गोळावाला नाहीये.
काहीच नाही, बंद काय का? इव्हनिंगला स्टार्ट होतं काय?
आता इव्हिनिंगला कोण गोळा खातं भाई?
खिचा आता फोटो.
आता दुपार झाली, दुपारी गोळा खायचा आहे आम्हाला.
हा ना, हो चावेल ना तुला, बघ, नाही तर जाशील. सगळे त्याचे पार्ट्स बघू शकतो, सगळं असं काहीतरी वेगळंच आहे.
भारी आहे ना, एकच समोर आहे भाई,
बघ इकडे.
रिअल वाटतंय.
हा गाईस, आता आम्ही इथे जेवायला थांबलोय बीचच्याच बाजूला. इथे रिसॉर्ट होतं इथे आणि इथे लोकेशन बघू शकतो, इथे मस्त आहे. आणि हे बघा, वाव. आणि या दोन चुडेल बसलेत.
आणि जेवायला आता जाम भूक लागली आहे, सो पहिले आता जेवणार आहोत. आणि त्यांचं फोटोशूट चाललंय <laughs> रात्रीची अशी बस.
चला गाईज, जेवण आलेलं आहे.
प्लेट्स आणतील ना ते.
अच्छा,
चिकन लॉलीपॉप विथ ग्रेव्ही.
हे चिकन आहे,
नाही, हे
हे व्हेज आहे
हे व्हेज आहे.
और ये वेज है.
ये व्हेज.
आणि
अच्छा, ये मंचूरियन किधर है?
मंचुरियन हे बघ.
अच्छा.
अच्छा, असं आहे का? ठीक आहे. प्लेट्स ला रहे हो ना?
नीचे नखरे चाललेत, मला टेंडर कोकोनटच पाहिजे, मला हेच पाहिजे, हे द्या मला माझ्या.
किधर रखू?
आणि आम्हाला भेटले आहे चमची.
मला टेंडर कोकोनट वाला पाहिजे होता,
मजा घे जा.
बट आता विचार करते हे लोक ब्राउनी खातात.
हो, हे घ्या.
तुम्ही मला द्याल का तुमच्यातला अर्धा अर्धा?
नाही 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 नाही,
सोनू
आम्ही कुल्फी पण घेणार होतो.
आई, मग तुला जे पाहिजे ते घे असं बोललो.
ए
आम्ही आता शिवशाही बसमधून ट्रॅव्हल करतोय म्हसळाला. सोनल कुठे आहेस? इकडे बघ ना. शिवशाही बसमधून एसी. आम्ही डोंबिवलीवरून इथे यायला पण आम्ही एसी बसने नाही आलो आणि इथून हा
हो, पण ती बेस्ट होती.
बेस्ट.
आम्हाला एसी नाही जमत आणि एवढं खाऊन तर अजिबात नाही जमत.
एसी नाही जमत. असं लगेच मला कसं तरी व्हायला लागलं, गुदमरायला.
हम मिडल क्लास लोक आहे.
घरची एसी परवडते.
हा, फक्त घरचीच एसी आम्हाला आवडते. बाहेर आम्ही मिडल क्लास लोक होते, आम्हाला शिवशाही नाही परवडत फॉर एसी. बाकी ठीक आहे. तर चाललो आम्ही म्हसळ्याला. मग म्हसळ्यावरून परत आमची बस नाही तर ऑटो असेल. पण आजचा दिवस लंबा आहे.
आहे ना,
एप्रिल आहे म्हणून पिकली
पुढच्या महिन्यात येईल.
पटतील.
नाहीये.
पुढच्या महिन्यात पिकतील. कमी देते.
चीक लागला.
हे घे.
ठीक कडा आणि का
ए घे घे करवंद.
कशात ठेवणार?
ठेवायला का आणलंच नाही.
कशात तरी घ्यायला पाहिजे. ती बघ, हे बघ, इथे किती काळी आहे ते बघ. ही बघ, रस्त्याला घरी जायच्या वाटेलाच एवढी सगळे करवंदच करवंद आहे.
चल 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 चल.
बट ॲक्च्युली आता एप्रिल मे मध्ये आता थोडी पिकतील.
पुढच्या महिन्यात जास्त असणार.
पिकतील पुढच्या महिन्यात. आता कच्ची.
आता कच्ची आहेत.
आता
हे बघा कसे टिपतायत करवंद. फळ आहेत.
ती विकायला बसतात का? हा, धर धर धर.
बघ जरा. आई, सोनलचा रिझल्ट लागलेला आहे. आम्ही घरी वगैरे आलो, फ्रेश अप नाही झालोय अजून.
आणि फक्त 2 सब्जेक्ट मध्ये ए भेटलाय, बाकीच्यात ए प्लस आहे.
Oh my God,
ओ my God,
आणि त्या 2 सब्जेक्टमुळे फक्त मला टोटल ग्रेड ए भेटला, नाही तर मला ए प्लस भेटला असता.
congratulation. A grade.
काय बोलते, 15वीला ये? ओ my God.
हो, आई म्हणशीस हो.
पास झाली.
पास झाली 15वी माझी लेक, आणि ती पण एक ग्रेड ने. बापरे, शपथ.
मला ए प्लस पाहिजे होता.
ओ my गॉड.
दोनच सब्जेक्ट नाही.
15वी आज रिझल्ट होता, 15वी पास झाली, ते पण एक ग्रेड ने, फर्स्ट क्लास ने पास झाली.
ए भेटला
आम्हाला वाटलं पण आणि एवढं काम माझी लेक करते त्याच्यातून एवढं काम करते बाबा,
हा ना, कॉंग्रॅच्युलेशन एवढं Class
Thank you.
एवढं काम करून, एवढा क्लास करून आणि अभ्यास फक्त परीक्षेच्या वेळेला करते बस.
सगळं करून. हुशार आहे आमची छकुली.
उद्या पेपर तर आदल्या दिवशी, उद्या पेपर तर आदल्या दिवशी.
तुम्ही असं करू नका, नाहीतर
पण एवढी हुशार आहे, उद्या पेपर तर आदल्या दिवशी अभ्यास.
गुड न्यूज पप्पाला द्या.
मस्त, लय लय भारी.
चला, मिशन कम्प्लिटेड.
फायनली ग्रॅज्युएशन कम्प्लीट.
बरं झालं, चला चांगली गोष्ट आहे की सगळ्यांना वाटेल आम्ही आंबे घेतो इकडे झाडं, तर आम्ही बघा आमचीच विकत घेतो
हा खायला हो, मुंबईला पिकतील ना? सांगताना दाखवते,
एवढे सगळे आंबे, आणि ते पण आम्ही विकतच घेतो.
पिकतील ना? हो पिकतील का दादा?
आणि इथे बघू शकता या दोघी बसल्या आहेत.
हा.
पेंड्यात ठेवायला लागतील.
अख्खं झाड भरलेलं, एवढ्या पेट्या निघाल्यात.
अरे सब काय को फोड़ते है ना इधर, क्यों देखा बॉटल फोड़ रहे सब लोग.
आणि इथे आम्ही घेतलेत.
निकला भाई.
इथे आता आम्ही खायला घेतलंय करवंद, पाणी पडतं आणि तिथे गाणी लावलेत.
मस्त आहेत गोड,
मस्त आहेत गोड गोड. गावी आल्यावर हीच मज्जा असते, सगळं काही खायला भेटतं एकदम नॅचरल नॅचरल.
हा ना.
दोन ब्लॉग घेतला आणि आता ही जिंकली, मारलं म्हणून आता ब्लॉग घेते.
शडाप, चल चिडू नको तू, हारलेस म्हणून. शिट नाही, कट ब्लॉक कट
त्रिशा जिंकली.
क्यू कट ब्लॉग भाई, मैं जिंकी हूँ.
कट.
घे, तू पण झाली.
जिंक्यू.
जिंकली हो, जिंकली आहे हा. जिंकी हूँ.
माझं कोणी नाही खेळायचं.
युट्यूबर आहे. मला वाटलं
झिरो.
फायनली झिरो.
तुझे सहा पाडले बघ मी.
काय मी विनर झाली.
कशाला चालवतोय ती?
क्या हुआ?
कॉंग्रॅच्युलेशन बोल दीदीला, पास झाली.
कॉंग्रॅच्युलेशन्स बोल मग. अरे कॉंग्रॅच्युलेशन्स कर. Thank you.
बघ मी तुला एवढं आणते.
हे भगवान,
भाई कशाला चालव?
गाईज, आता हा पण खेळत होता, आम्ही चौघ खेळतोय आणि मी झाली आहे विनर.
अरे भाई मला
दिसतंय सोनल.
खेळ ना भाई, खेळ. कोणता
आता बघूया या तिघांमध्ये.
मेरा तो कॉम्प्युटर ही खेलेगा क्योंकि तीन माझ्या गेलेत आतमध्ये, एकच आहे.
किती छान वाटतंय बघायला. चौघांमध्ये मी First winner.
चल निघ, चल.
Wow,
मला वाटलं युट्यूबर असेल तू. आहे आहे
युट्यूबरच आहे.
अशील नाही, शी is YouTuber.
YouTuber आहे.
She is.
मी तर फॅन आहे हिची.
घे घे घे.
Oh my गॉड, मला सेकंड विनर असणार आहे क्रिशा.
परत.
नाही.
अरे हो ग, असं विश्वास ठेवायचा स्वतःवर.
मी सेकंड येणार आहे असे वाटते.
हा, असं विश्वास ठेवायचा, बरोबर.
हा, मग आता आज सेकंड येणार. इसे बोलते हैं कॉन्फिडेंस.
जे बोलणार ना ते युनिव्हर्स पर्यंत पोहोचणार.
अरे खेळलीस काय तू?
<laughs> मैं गजनी हो रही हूँ गाइस, गजनी बनने को उम्र में गजनी बनती जा रही हूँ.
तुला सारे. ठीक. ए, मला मारूच नको.
कोई सजना दे दो, क्योंकि मैं गजनी होती जा रही हूँ.
मारायला गेलं तर मी तर लावून जाणार आहे. अरे.
सजना सजना
सजना काय गजना
अरे
गाणं आहे ना,
देईल तुला.
खेळ गजनी खजनी खेळ.
ए गाणं आहे ना गजनी गजनी ओय ओय गजनी
सुन.
सजनी सजनी ओय ओय सजनी.
तो आला तिथून.
अरे भाई.
मला वाटलं हा वाला बोलते गजरा
हा,
अरे खेळ
ह्याच्यावर
चिकन मटन
गजनी.
बोलते.
बनवून आलेला आहे. चिकन मटन बनवून आलेला आहे.
आता आम्हाला जेवायला भेटणार आहे.
इथे मागे का चालवते?
तू तुझा लागतोस.
असं कर बेड अशी पोज
बेडूक वाटतोयस, बेडूक.
ती खेळतेस की नाही?
त्याने पोज दिली.
आयुष्यभर. आता आता सरडा वाटतोय, सरडा.
झोपेल तो. सरडा माहिती कसं दिसतो?
अरे मला तू चालवता दीदी.
साप वाटतोय, साप.
दीदी, दीदी,
साप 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 साप.
मला सारखं चाला येतं.
काकी, काकी कुठे?
मम्मी आली तुझी मम्मी.
दीदी,
हा बोला.
हा.
टिंग टिंग.
हा कोण ससा?
ससा.
आमच्याकडे प्राणी संग्रहालय आलेला आहे गाईस, बघू शकता.
प्राणी.
अच्छा, हा पण ससा.
माकड माकड.
ए, मी सेकंड आली मी.
बोलली ना मी, जे बोलते तेच होत, समजला?
आता खेळा तुम्ही दोघं.
आता तुम्ही दोघं कट्टर मॅच, कट्टर मॅच आता.
तिथे चालवत मी.
माझी डाव खेळ रे हर्षवर्धन.
मी आलो.
तू खेळ.
कोणता?
तोबा तोबा.
कोणता आहे?
आवाजाचा लगेच change. God, oh my God, winner.
loser.
You are a loser.
अरे काय तू बाबा.
एक नंबर.
रेड आहे, रेड माझा ना, माझा आता ब्लू.
दीदी लूज पण आलेला. दीदी, दीदी टेन्शन नको घेऊ, आलेलं.
ए परत, ए परत नाही, माझं ताकद नाही परत.
दीदी लूज आहे.
ए, माझा
I am
second,
blue.
second.
Third.
Third आणि मी फोर्थ.
ए फोर.
पहिला बाबा, मी ग्रीन घेईन, ग्रीन घेईन.
हो, मी ग्रीन खेळा बोलतोय.
सॉरी, मी फर्स्ट.
ग्रीन आहे.
जिंकला मोठा आता जिंकला त्याचा, म्हणून हा लगेच नाही नाही, ये नाही खेळणे का, चेंज चेंज, लगेच चेंज केला.
काय रे? हा.
Show your face, show your face, गौर से देखिए इसे.
Harshvardhan.
अरे
मगाशी बेडूक बनला, काय काय बनवत, बेडूक, परत साप,
रैबिट,
रॅबिट.
रोबोट खेळतो तुझा.
गौर से देखिए, ये चीटर है, देखा,
येस, त्याचा पण एक गेला गेला.
जैसे सोना चीटर है.
जास्त ज्यादा हो रहा है.
छोटी छोटी मुलं अशीच असतात चीटर. हा काय नाही, साऊथ वाले लोक.
ए, आत्याला पाठवलं.